पालन करावं लागेल. बॅटिंग टीम बॉलर शिवाजी दाखल होतोय. पहिल्या बॉलवरती क्रॉस बॅटेड स्ट्रोक, चांगला स्ट्रोक लगावलाय. Ball out of the park. शिवाजीच्या गोलंदाजीवरती आक्रमणाने हल्ला, पहिल्या बॉलवरती षटकार आलाय. पहा टीम मोरया पानेरी या संघाची बॅटिंगची सुरुवात चौकाराने झाली होती आणि दुसऱ्या डावाला जर पाहिलं तर दुसऱ्या डावाला षटकाराने सुरुवात झाली.
बॉलर शिवाजी दाखल होते. पहिल्या बॉलवरती क्रॉस बॅटेड स्ट्रोक, चांगला स्ट्रोक लगावलाय.
काय बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. फलंदाज Suresh यांच्या बॅटमधून षटकार आलाय.
Ball out.
सुरेश त्याचबरोबर सूरज ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या बॉलवरती 6 धावा, 56 धावांचं टार्गेट. पॉवर प्ले मध्ये चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा व्हाईट बॉलचा इशारा, अगदी खोला टप्प्याचा चेंडू हाताला होता. या बॉलवरती दिशा थोडीशी भरकटले. एक्स्ट्रा रन टीमच्या खात्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. संघाची धावसंख्या 7 या आकड्यावरती. यावेळेस पहा आकुटप्याचा बॉल इनफिल्डला भेदून बॉल चाललाय सीमारेषा पार, एक्स्ट्रा कव्हरला दर्जेदार चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र सुरेश आक्रमण करत असताना शिवाजीच्या प्रत्येक बॉलवरती षटकार चौकारांचं प्रत्युत्तर देत असताना चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. संघाची धावसंख्या 11 या आकड्यावरती. 56 धावांचं टार्गेट जर पार करायचं असेल तर सुरेश यांना अशा प्रकारची फलंदाजी करावी लागेल, कारण की ज्या पद्धतीने आपण पाहिलं सुरेश गोलंदाजी करत असताना त्यांच्या गोलंदाजीवरती षटकार आले, परंतु बॅटिंग करत असताना तेच षटकार मारण्याची किमया देखील त्यांच्या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा रिव्हर्स अटेंड करण्याचा प्रयत्न, बॅटची कडा आणि बॉल चाललाय घोषांकित क्षेत्रामध्ये. सरळ बॅटने धावा येत असताना मात्र उलट्या बॅटने धावा घेण्याचा प्रयत्न झालाय. धावसंख्या 12 या आकड्यावरती. 3 बॉलचा आतापर्यंत खेळ संपलाय. 12 धावा स्कोरबोर्डवरती लागल्या गेल्या. 56 धावांचं लक्ष आज आपण पाहतोय वैभव 11 वरपेवाडी आयोजित. यावेळेस कोलोर टप्प्याचा बॉल डिक्लेअर स्वरूपाची धाव मात्र धावफलकावरती लागली जाते. संघाची धावसंख्या 13 या आकड्यावरती. 4 बॉलचा आतापर्यंत खेळ संपलाय. बॉलरने कुठेतरी कमबॅक करण्यामध्ये सुरुवात केली. पहिल्या सुरुवातीच्या बॉलवरती षटकार आला, त्यानंतर व्हाईट बॉल, त्यानंतर चौकार, त्यानंतर डिक्लेअर स्वरूपाच्या 2 सिंगल धावा. संघाची धावसंख्या 13 या आकड्यावरती. 13 loss of 0 wicket.
यावेळेस पहा फुलर लेनचा बॉल समोर येऊन खेळला, डिक्लेअर स्वरूपाची आणखीन एक धाव धावफलकावरती लागली जाते. संघाची धावसंख्या 14 या आकड्यावरती, 14 धावा. चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. सुरुवातीच्या 2 बॉलवरती 2 मोठे फटके आल्यानंतर मात्र एकेरी दुहेरी धावांचं शांत क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये दोन्ही बॅटर्समध्ये. 14 रन, 5 बॉलचा इथे खेळ संपलाय. आता शेवटचा बॉल पॉवर प्लेच्या षटकातील फील्ड. यावेळेस पाखोलो टप्प्याचा आणखीन एक बॉल, इथे मात्र लाजवाब क्षेत्ररक्षण. रोहित बॅटिंग करत असताना मात्र फारसे काही करू शकले नाही, परंतु क्षेत्ररक्षण करत असताना क्रिकेटमध्ये फुटबॉल खेळण्याची किमया केली, बॉल अडवलाय. पॉवर प्लेच्या षटकामध्ये तुम्हाला 38 सर्कलच्या आतमध्ये बॉल अडवणं खूप महत्वाचं असतं आणि तेच काम मात्र इथे झालंय. षटक क्रमांक 1 चे होते सांगता संघाची धावसंख्या 15 या आकड्यावरती, 15 धावा. ओव्हर नंबर 2 मध्ये गोलंदाजीसाठी दाखल झालाय गोलंदाज युवराज, एक रायझिंग स्टार. फक्त जर आपण पाहिलं तर दादा चषक जी स्पर्धा शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत संपन्न झाली, त्या स्पर्धेमध्ये जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं प्रेक्षकांची मनं कोणी जिंकून घेतलं असेल तर तो पानेरी गावचा सुपर डुपर खेळाडू युवराज. इथे पहिलाच बॉल हाफ ट्रॅकर आणि एक धाव तिथे आले घोषांकित क्षेत्रामध्ये. अगदी कमी कालावधीमध्ये प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेला आणि आवडीचा गोलंदाज म्हणून युवराज यांनी ख्याती कमवले आणि सध्याच्या घडीला मोरया 11 पानेरी या टीमचा एक कंजूष गोलंदाज म्हणून देखील या गोलंदाजाची वर्णे आहे. इथे मात्र बॉल निघून चालाय सीमारेषा पार, वन बाउंड चेंडू होईल फरार, चौकार आलाय. संघाची धावसंख्या 20 या आकड्यावरती. कुठेतरी आज फारशी गती मिळत नाही युवराज याला. खोलात सातत्याने जर पाहिलं तर ब्लॉक होल पद्धतीचे चेंडू टाकण्यासाठी माहीर असलेला, परंतु सध्या जर पाहिलं तर बॉलला थोडंसं दूरवर ठेवलंय आणि त्यामुळेच फलंदाजाला इथे प्रॉपर टायमिंग भेटलंय. यावेळेस पहा चांगली गोलंदाजी, अगदी व्हाईट बॉलसाठी मात्र पंचांच्याकडे आशाभूत नजरेने पाहिलं, परंतु पंच अतिशय चाणाक्ष आणि इथे मात्र बॉल ट्रॅकला कुठेतरी ब्रश करतोय आणि विकेट किपरच्या हातामध्ये विसावला जातोय.
यावेळेस पहा बिगिट करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे तिथे खाली, कॅच पकडली आणि सुरेश या फलंदाजाच्या खेळीचा अंत होताना आपल्याला पाहायला मिळतोय. काय फलंदाजी केली होती सुरेश यांनी, अप्रतिम षटकार चौकाराने सुरुवात केली होती आणि सुरेश आपल्या वैयक्तिक 16 धावांची खेळी संपुष्टात येते. फलंदाज बाद पहिला धक्का टीम श्रीराम 11 काडोली या संघाला. श्रीराम काडोली या संघाला पहिला धक्का लागलाय. फलंदाज इथे बाद झालाय. नवीन फलंदाज रमेश. पाच सुरेश गेले आणि रमेश आले. कॅडबरीची एक ॲडव्हर्टाईज आपण पाहिली असेल, सुरेश आणि रमेश, त्याच पद्धतीनं सुरेश गेलाय आणि आता मात्र रमेश मैदानाच्या आतमध्ये. या बॉलवरती पहा हलक्या हाताने फक्त दिशा देण्याचं काम. विकेट किपर बाहुबली आहे, ट्राय करत होता परंतु त्याला माहिती आहे जर चुकून बॅकस्क्रीनला जर आपण पडलो तर मात्र दुखापत होऊ शकते, त्यामुळे स्वतःला सावरलं आणि डिक्लेअर स्वरूपाची धाव मात्र संघाची धावसंख्या 21 या आकड्यावरती. दुसऱ्या षटकामध्ये मात्र धावसंख्या पूर्णपणे रोखण्याचं काम यावेळेस पाहिजे फलंदाज बाद होताना रमेश बाद झाले. दुसरा धक्का टीम संघाची धावसंख्या 21 या आकड्यावरती स्थिर. दोन षटकांचा खेळ इथे समाप्त झालाय. दोन षटकानंतर चला तिसरे षटक रोहित आलेत गोलंदाजीसाठी. 21 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. रोहित यांना आमंत्रित केले तिसऱ्या षटकासाठी. स्ट्रायकर एंडला सूरज आपल्याला पाहायला मिळतोय, जो खेळाडू आघाडीपासून मैदानाच्या आतमध्ये आहे, परंतु आतापर्यंत फक्त 3 धावा आलेत सूरज यांच्या बॅटमधून. इथे बॉलला चाललाय गोशांकित क्षेत्रामध्ये, जिथे मिळेल फक्त एक सिंगल. सिंगलच्या साहाय्याने धावसंख्या 22 या आकड्यावरती. आता जर पाहिले तर टार्गेट खूप मोठा आहे. 22 धावा आतापर्यंत धावफलकावरती लागल्या गेल्या. 56 धावांची गरज असताना आतापर्यंत धावफलकावरती 22 धावा. इथून पुढे अजून देखील 34 धावांची जिंकण्यासाठी गरज आहे. 11 बॉल 34 धावा. इथून पुढे सिंगल डबलने भागणार नाही तर तुम्हाला षटकार चौकार मधोमध मारावे लागतील. चला बॉल पूर्वा जुना बॉल आयोजक कमिटी.
चला जुना बॉल द्या, कारण की पानेरी संघाच्या खेळाडूंची देहबोली पाहता ते बॉल कदाचित घेऊन आलेले नाहीत. गावलाय, सापडलाय. 11 बॉलमध्ये आता करायचे आहेत 34 धावा, 34 रन्सची गरज जिंकण्यासाठी. 34 धावांची गरज जिंकण्यासाठी. यावेळेस पहा बिग हिट करण्याचा प्रयत्न, परंतु लेग बायच्या स्वरूपामध्ये मेल फक्त एक सिंगल. सिंगलच्या सहाय्याने संघाची धावसंख्या 23 या आकड्यावरती. 23 धावा, 23 रन. वैभव 11 वरपेवाडी आयोजित श्री जन्नाई देवी चषक 2025 हे दमदार आयोजन, ज्यामध्ये आपण मालिकावीरसाठी LED TV पाहतोय. उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आणि क्षेत्ररक्षक यांच्यासाठी होम थिएटर. इथे मात्र होम थिएटरची बाजी आणि क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये बॉल. अप्रतिम झेल टिपलाय उमेश यांनी. मात्र आतापर्यंत या इनिंगमध्ये दुसरी कॅच कॅरी केले. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी ड्रेसिंग उमेश यांचं जर पाहिलं तर विराट कोहलीला देखील लाजवेल अशा प्रकारचं ड्रेसिंग आज उमेश यांचं आपल्याला पाहायला मिळते. मोरया 11 पानेरी या टीमच्या माध्यमातून चांगलं क्षेत्ररक्षण. अगदी काऊ कॉर्नर रिझनला संघाने ज्या पद्धतीने क्षेत्ररक्षणाची जबाबदारी दिली या खेळाडूवरती आणि ती जबाबदारी संपूर्णपणे पेलत असताना यावेळेस पाच चांगली गोलंदाजी. आता मात्र रोहितने आपली दहशत दाखवायला या ठिकाणी सुरुवात केली. काय गोलंदाजी, तेज तरार चेंडू, अगदी फलंदाजाला बॉल समजेपर्यंत विकेट किपरचा वेध घेतला जातोय. थांबवलं गेले फलंदाजाला. 23 या आकड्यावरती धावसंख्या स्थिर. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये शैलेश आपणाला पाहायला मिळतोय. बिग हिट करण्याचा प्रयत्न, परंतु आता जर पाहिलं तर कुठेतरी बॅकफुटला पूर्णपणे संघ येताना पाहायला मिळतोय. चला यानंतरची मॅच टीम JNCC Varpewadi या संघानं स्वीकारलंय क्षेत्ररक्षण आणि जशी ही मॅच संपेल त्यानंतर आबा आपली टीम मात्र आपण मैदानाच्या आतमध्ये लगेचच दाखल करायची आहे. लाईनअप करून लगेचच आपण मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हायचं आहे. तिसरं षटक मार्गस्थ. कमी गतीचा बॉल, पहा काय घडलं जातंय. रोहित मध्ये व्हेरिएशन आपल्याला पाहायला मिळालं. आणखी एका विकेटचं पतन. शैलेश जातोय माघारी. फलंदाज इथे बाद होताना पाहायला मिळतोय. आणखी एक धक्का टीम काडोली संघाला. संघाची धावसंख्या 23 या आकड्यावरती स्थिर. 3 षटकांचा खेळ संपला. आता शेवटचं षटक प्रवीण.
6 बॉलमध्ये अजून देखील 33 धावांची गरज. नवीन फलंदाज अजय, एका बाजूला सुरेश मेटे तर दुसऱ्या बाजूला अजय आलाय. गोलंदाजीसाठी गोलंदाज प्रवीण सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेस पहा सुरेश मेटे यांच्या बॅटमधून चांगला स्ट्रोक आलाय. एक धाव आले, दुसरीचा प्रयत्न युवराज तिथे वेगाने फेकी करतोय. 2 धावा घेतल्या गेल्या. संघाची धावसंख्या 25 या आकड्यावरती, 25 धावा. शेवटचं षटक आणि शेवटच्या षटकातील फक्त 5 बॉलचा खेळ शिल्लक आहे. JNCC Varpewadi संघाला विनंती असेल की आपण सज्ज राहायचं आहे. डॉट बॉलची समाप्ती, निर्धाव चेंडूचे होते सांगता. अजून देखील 4 बॉलचा खेळ शिल्लक आहे. आता मात्र जय पराजय यामधील अंतर कमी करण्याचा प्रयत्न कुठेतरी या काडोली संघाचा आपणाला पाहायला मिळतोय. हा प्रकार पहा, सुरेश मेटे चांगला स्ट्रोक लगावलाय. शिवाजी आहेत बॉलपर्यंत पोहोचतील, एकच धाव आले, दुसरीचा प्रयत्न होणार नाही. आता उर्वरित 3 बॉलचा खेळ शिल्लक आहे. संघाची धावसंख्या 26, अजून देखील 3 बॉलवरती 30 रन. प्रत्येक बॉलवरती जर पाहिले तर आता 10 धावांची गरज आहे. आणि आतापर्यंत क्रिकेटच्या खेळामध्ये एका बॉलवरती 10 रन देणारा कोणताही फटका अस्तित्वात आलेला नाही. परंतु जर पाहिलं तर एखादा नो बॉल पडला, षटकार आला आणि दुसऱ्या बॉलवरती परत जर षटकार आला तर 13 धावा देखील येऊ शकतात. हे क्रिकेट आहे, परंतु जर तर होऊ शकतं. 2 बॉलमध्ये आता 30 धावांची गरज. चला JNCC Varpewadi संघ आपण सज्ज राहायचं आहे. क्षेत्ररक्षण करणारी टीम जशी बाहेर जाईल त्याच्या अगोदर तुम्ही मैदानाच्या आतमध्ये येणं अपेक्षित असेल. आबा कदम आपली संपूर्ण टीम रेडी ठेवा. शेवटचा बॉल इथे फक्त शिल्लक आहे. आता शेवटचा बॉल आणि जवळजवळ या सामन्यामध्ये पकड निर्माण केले. यावेळेस पहा चांगला स्ट्रोक, परंतु निर्जन स्थळी बॉल विसावलाय. कोणती धाव घेतली जात नाही आणि सामन्यामध्ये विजय प्राप्त केलाय संघ मोरया 11 पानेरी.